नमस्कार मी पूजा पंकज तडस वर्धेचे खासदार रामदाजी जितळस यांची सू मागील काळामध्ये कशाप्रकारे लग्न झालं हे तुम्हाला सगळ्यांनी बघितलं कशाप्रकारे स्वतःच्या मुलाला बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी फक्त माझ्याशी लग्न करून लग्न करून स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गेलं मला एका फ्लॅटवर नेऊन टाकलं गेलं तिथे ज्या पद्धतीने माझ्याशी वागणूक मला वागणूक दिल्या गेली नाही बोला तुम्ही एक त्या फ्लॅटवर मला लिहून टाकलं गेलं आणि ज्या फ्लॅटवर मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला, गेला। त्यातून या बाळाचा जन्म झाला आणि हे बाळ जन्माला आल्यानंतर मी हे बाळ कुणाचं आहे या बाळाचा डी एन ए कर म्हणत माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले मी हे बाळ घेऊन हे सतरा महिन्याचं बाळ आहे माझं एक खासदार माणूस एक लोकप्रतिनिधी माणूस जेव्हा म्हणतो की बाई डी एन ए कर समाजातल्या मुलींनी कुठे जायचं ज्या पद्धतीने माझ्याशी लग्न लावल्या गेलं ज्या पद्धतीने माझ्याशी मला, मला वागणूक दिल्या गे गेली प्रत्येक वेळी माझ्यावर प्रत्येक वेळी माझ्यावर अप अपमानास्पद मला वागणूक दिल्या गेली प्रत्येक वेळी माझ्यावर घणागती आरोप लावल्या गेले इव्हन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं त्या रोग त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता आज हे माझे छोटंसं बाळ आहे या बाळाला घेऊन मी दर दर भटकते ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघर सुद्धा करण्यात आलं म्हणजे इतक्या खालच्या पातळीपर्यंत जाऊन एका छोट्या मुलीशी एका एका तान्हा राजकारण घडते तर मग माझ्यासारख्या स्त्रियांनी जायचं कुठे कुठे जायचं खासदार तडस साहेब म्हणतात मी माझ्या मुलाला बेदखल केलं हो बेदखल केलं तर तुम्ही तुमच्या मुलाला घरात का ठेवता आणि मला एकटीला घराबाहेर का काढता माझ्यासाठी सगळं राजकारण करता जर जर खासदार साहेब म्हणतात त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणतात की महिलांना ते हत्तीस टक्के आरक्षण द्या हां त्याच्यानंतर ते म्हणतात की की वुमन एम्पावरमेंट एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी जेव्हा स्त्रियांसाठी करतात तर मला नाही का नाही मिळत मोदी साहेब म्हणतात की देशामध्ये माझा परिवार आहे देश हा संपूर्ण माझा परिवार आहे त्याच परिवारातली एक व्यक्ती म्हणजे खासदार रामदाजी तडस त्यांच्या सभेसाठी वीस तारखेला मोदीजी मोदीजी वर्धेमध्ये येणार आहेत मला त्यांना एकच विनंती करायची आहे मी तुमच्या परिवारातली लेख पूजा तडस मी तुम्हाला न्याय मागते मी तुम्हाला न्याय मागते की जर मी तुमच्या परिवारातला हिस्सा आहे तर या बाळाला न्याय द्या या बाळाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे माझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे जेव्हा लोक म्हणतात की म डीएनए कर आज मी समाजासमोर जेव्हा जाते तेव्हा मला माझ्याकडे घाणेरड्या नजरे लोक बघतात की या बाळाचा बाप कोण आहे इतक्या घायड्या शब्दामध्ये तुम्ही माझी अवहेलना करता आज मी आहे उद्या माझ्यासारख्या दहा पूजा समोर येतील हे बाळ आहे माझं या बाळाकडे बघा आणि मला सांगा माझं कुठे चुकते माझा अपराध काय माझ्यासारख्या मुलीला तुम्ही डीएनए मागता करायला तयार आहे मी डीएनए माझा फक्त एकच हे आहे की कोर्टातून करा सर्व समाजासमोर करा मी डीएनए ला तयार आहे पण माझी अशी अवहेलना माझा असं अपमान तर करू नका ॲटलीस्ट जे काही आहे ते सर्व मी तुमच्यासमोर मांडलं कशा पद्धतीने लग्न झालं काय झालं मला साधं दोन वेळच अन्न सुद्धा देत नाही या बाळाला दूध पाजण्यासाठी मला कमकेचा घाटा करून पाजावा लागतो इतकी दयनीय करता माझा दोष काय ते मला सांगा आणि ज्या लोकप्रतिनिधीचे तुम्ही तुम्ही त्यांच्या सभा घ्यायला जिथे वर्ध्यात येणार आहात तिथे तुम्ही मला थोडा वेळ द्या आणि माझी ही समस्या जाणून घ्या की एक लोकप्रतिनिधी जेव्हा आपल्या सुनेला न्याय देऊ शकत नाही तर ते समाजाला काय न्याय देतील या पूजातैतडच ज्या खरं तर त्या मला वर्ध्याच्या सभेत भेटल्या असत्या तर मी त्यांना वर्ध्यातच लोकांच्या समोर उभे करू शकली असते परंतु मी वर्ध्यातून बाहेर पडल्यानंतर मी काल गोंदियाच्या दौऱ्यावर असताना त्यांचा माझा संपर्क झाला आणि त्या मला असं विचारत होत्या की मोदीजींचा परिवार आहे वीस तारखेला मोदीजी वर्ध्याला येणार आहे तर त्यांच्या परिवारातल्या त्यांनी ज्यांना तिकीट दिलं आहे ते माझा परिवार उद्ध्वस्त करत आहे तर मोदीजींनी आम्हाला वीस तारखेला वेळ द्यावा आणि वर्ध्यामध्ये येत असताना त्यांनी पूजा तडस या त्यांच्या लेखीला सुद्धा न्याय द्यावा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका